नमस्कार गाववाल्यांनो, MALVANI MANUS YouTube चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. आजच्या व्हिडिओमध्ये तुमका कुंभारमाठचे गणपती बघूक गावतले, थैला डेकोरेशन आणि छान छान गणपतीचे मूर्ती पण बघूक गावतले. चला तर मग लगेचच आपण गणपती बघूक सुरुवात करूया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर.
ईश्वर तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
गाववाल्यानं बरेचसे गणपती बघून आपण आता परत रस्त्यावर येलो, मेन रस्त्यावर. आजूबाजूक मातीची भांडी कुंडी होती. त्याच्यानंतर सरळ आपण पुढे म्हटले जाऊया. बाकी थोडे पण मित्रांचे गणपती बघूचे होते, तर हळूहळू मी चलाक लागले रस्त्याने. मधी मधी मातीची भांडी दिसा होती मला. कुंभारमाठ ह्यो कुंभार समाजाच्या माती कामामुळे ते गावाक नाव पडलेला कुंभारमाठ. तर आता एका गल्लेत घुसले, हय माझो मित्र रावता नंदू गोगुळ. तर आता बघूया, थंय पण 4-5 गणपती असत. छोटे छोटे घरा लागा नसल्यामुळे छोटे छोटे गल्ले असत थंय. आता लगेचच नंदूचा घर येतला.
हय एका घरात आमका खटखटे लाडू दिल्यानी, हे बघा. चला आता ह्या वाटेन पुढचे बाप्पा बंका बघूक जाऊया. सागरी मार्गाक जरासो वळान अकडे आता माका युवराज आणि अमोल ह्या ह्यांचे दोघांचे गणपती बघूक गावतले. चला आता आपण बघूया. किंवा बारकी पोरा वाट बघतात, काका केव्हा येतो म्हणून.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन
युवराजचो बाप्पा बघून झाल्यावर आता आपण अमोलच्या घराकडे चाललो. अमोलचा घर थोडासा लांब असा. सगळी बच्चे कंपनी माका घेऊन चालली हा. या पिटकुला खंय तरी मागे रावला असं वाटतं. येता येता असा दिसता. हा या बघ, या पिटकुला एक रावलेला. या सगळी माका घेऊन जातात आमल्याच्या घराकडे गल्ले गल्लेसून. त्यांका माहिती होता माका वाट समजायची ना. फायनली आता घर आमल्याचा इलेला असा. बघा समोर दिसता तर आमल्याचा घर असा. पोरा माका सगळी तुरु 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 करून बिचारी घेऊन गेली. काका वाट समजायची नाही म्हणून. तिला घर चला. चला तर मग गाववाल्यानो आता निरोप घेऊची वेळ इलेली असा. ह्यो व्हिडिओ तुमका गणपतीचो कसो वाटलो ह्यो माका कमेंट करून सांगा. आणि जर तुमका व्हिडिओ आवडलो तर चॅनलाक सबस्क्राईब करा मात्र विसरा नको. चला गणपती बाप्पा मोरया म्हणून परतीचो प्रवास चालू करते. आता घराकडे चाललोय मी.